आष्टी विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनता जनार्दनाचं मी आभार मानेल अतिशय चांगला विजय जवळपास ऐंशी हजाराच्या फरकाने लोकांनी मला या ठिकाणी निवडून दिलेले त्याबद्दल जनता जनार्दनाचं मी आभार मानेल मोठं चक्र तुमच्या तुमच्यासमोर असलं होतं तुमच्याच मी त्याबद्दल बोललोय माझ्याच पक्षाच्या लोकांनी माझ्याच विरोधात उमेदवार उभा केला तो पाळला जाईल याचा विचार केला आमच्या जिल्ह्यातले दुसरे राष्ट्रवादीचे जे नेते त्यांनीही षडयंत्र रचली इथे ऐन वेळेस आणून तिकीट देण्यात आलं आणि मला पाडण्यात आलं माझ्या पक्षाच्याच लोकांनी मला पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याबद्दल मी स्पष्टपणे बोललो ना पाडण्याचा प्रयत्न फक्त स्टेजवरूनच करावा ते पार तुम्ही जर प्रत्येकाला गावोगावे गल्लोगल्ली जर फोन करून सांगायला लागले तर ते लप पण राहत नाही ना प्रत्येक गावात फोन गेले की कमळ सोडा आणि शिट्टीधारा असे फोन जाऊन सुद्धा मला लोकांनी निवडून दिले विजयाच्या अगोदर निवडणुकीच्या अगोदर महायुतीचं सरकार येईल तुमचं देखील मी अगोदरच म्हणलं होतं राज्यामध्ये अंडर हंड्रेड मवि येईल हे कधी माझ्या सभेत सुद्धा मी बोललेलो आहे की शंभरच्या आतमध्ये जागा येतील आता किती आत आल्यात मला माहिती नाही मी अजून माहित पण नाही घेतलं कारण माझं काउंटिंग आतापर्यंत चालू होत त्याच्यामुळं चा किती आहे मी छप्पन जागेवरती मळविहा येऊन शिमटलेले आहे मी अगोदरच म्हणते म्हणलं होतं की अंडर हंड्रेड हे सिमटेल पण अंडर साठ जाईल असं मलाही वाटत त्यामुळं जनतेनं महायुती सरकारवरती विशेषतः भारतीय जनता पार्टीवरती या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे ठीक आहे लोकसभेच्या वेळेस आमचा पराभव झाला आम्हाला पराभूत व्हावं लागलं याचा अर्थ असा नाही की आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाला शंभर टक्के मार्क देऊन जनतेने आम्हाला विजय केलेला आहे असं मला वाटतं याचे तुमचं याचं श्रेय माझ्या मतदारसंघातलं जनता जनार्थनाला आहे माझ्या पार्टीला आहे त्याच्यामुळं मी जास्तीत जास्त आव्हान एकच करेन की कार्यकर्त्यांनी शांत राहावं लोकांनी प्रचंड मतं दिलेले आहेत आपल्याला त्यांचे उपकार आपल्याच्यानी फिटणार नाहीत आपल्या शरीराच्या कातड्याच्या चपला करून जरी त्यांच्या पायी घातल्या तरी सुद्धा हे उपकार लोकांचे आपल्यावरती विसरणार नाही फेडू शकणार नाही जे काही फेडता येईल ते पाच वर्ष पुरुष